तुम्हाला माहिती आहे का हो चिकन सिक्स्टी फाईव्ह घरी कसे बनतात? तर संपूर्ण सिक्रेट मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. अतिशय कुरकुरीत आणि चिकनमध्ये मसाला कसा मुरवायचा आणि कमीत कमी वेळेमध्ये हे सिक्स्टी फाईव्ह कसे बनवायचे. तुमच्याकडे पार्टी वगैरे असेल किंवा बड्डे असेल तर त्याच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. अगदी कमी वेळेमध्ये आणि झटपट हे चमचमीत असं सिक्स्टी फाईव्ह तयार होतं. तसेच भरपूर साऱ्या टिप्स आणि काहींना नॉनव्हेज पचत नसेल तर त्यासाठी सुद्धा मी एक छोटीशी टिप्स सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात अगोदर चिकन आणताना अगदी सिक्स्टी फाईव्हचे पीस छोटे छोटे करून आणायचे आहेत. त्या त्यानंतर चिकन अगदी स्वच्छ धुवून तीन चार पाण्यामध्ये चाळणीमध्ये संपूर्ण पाणी नितळून घ्यायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा मसाला बघा, इथे मी मुठभर कोथिंबीर, मुठभर पुदिना घेतलेला आहे, लसूण घेतला आहे आणि अद्रकचा एक तुकडा घेतला आहे. तर पुदिना नक्की घाला, अजिबात स्किप करू नका. पुदिन्यामुळे खूप छान सिक्स्टी फाईव्हला चव येते. आता हा सगळा मसाला घालताना अजून एक महत्त्वाचं म्हणजे एक चमचा आपण इथे जिरं घेतलेलं आहे आणि चिकन पचण्यासाठी इथे मी अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. ओवामुळे पचनक्रिया छान सुधारते, म्हणजे ज्यांना नॉनव्हेज खाल्ल्यावर त्रास होतो किंवा पचन होत नाही त्यांच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. ओवा नक्की घाला. आता बघा, हा हे जे वाटण केलेलं आहे ना ते चिकनला अगदी व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे आणि कमीत कमी पंधरा मिनटं, जास्तीत जास्त अर्धा तास हे मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता बघा, पंधरा मिनटानंतर मोठे दोन चमचे इथे आपण घट्टसर दही घेतलेलं आहे. दह्यामुळे की नाही सिक्स्टी फाईव्हला खूप छान अशी टेस्ट येते. त्यानंतर एक चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट म्हणजे जे तिखट असतं ते, आणि अर्धा चमचा आपलं कश्मीरी लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर हा सिक्स्टी फाईव्हचा मसाला बाजारामध्ये सहज मिळतो, कोणत्याही कंपनीचा घ्या. आता हे पॅकेट जे आहे ते अर्धा किलोसाठी आहे, तर आपण चिकन एक किलो घेतलं आहे, त्यामुळे मी इथे दोन पाकिटं ॲड केलेली आहेत. आता हा सगळा मसाला छान चिकनला लावून घ्यायचा आहे. सगळं चिकन आणि मसाला एकजीव झाला पाहिजे. व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्यानंतर आता हे कॉर्नफ्लॉवर घातलेलं आहे. आता कॉर्नफ्लॉवरला काही लिमिट नाही आहे, जेवढं ह्या चिकनमध्ये कॉर्नफ्लॉवर बसेल तेवढं तुम्ही यामध्ये ॲड करायचे. तर बघा, मस्त असं कॉर्नफ्लॉवर ॲड केलेलं आहे. आता हे पंधरा मिनटं आणि नाहीतर वेळ असेल तर अर्धा तास तरी मुरण्यासाठी ठेवून द्या. आता यामध्ये तुम्हाला मी अजून एक आयडिया सांगते.
तुम्ही यामध्ये अंडसुद्धा घालून ह्या सिक्स्टी फाईव्हच्या मसाल्यामध्ये मिक्स करू शकता. आता बघा, सुरुवातीला तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर मीडियम टू स्लो फ्लेमवर परत तळून घ्यायचं आहे सिक्स्टी फाईव्ह. परंतु जेव्हा सुरुवातीला तुम्ही सिक्स्टी फाईव्ह टाकताना तेव्हा थोडंसं कडकडीतच तेल पाहिजे. तर एक एक पीस अगदी सुट्टे करून व्यवस्थित टाकायचे आहेत आणि छोटे पीस असल्यामुळे झटपट तळले जातात. जेव्हा तुम्ही लेग पीस आणताना मोठे तर त्याला तळायला खूप वेळ लागतो. तर अशा प्रकारे सिक्स्टी फाईव्ह करताना किंवा लॉलीपॉप करताना हा मसाला ॲड करा, दोन्हीसाठी हाच मसाला योग्य आहे. आता बघा, एकदा चिकन व्यवस्थित पलटून घेतलं ना तर गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम फ्लेमवर ठेवायची आहे आणि हे चिकन आहे ते व्यवस्थित छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. जेव्हा झाऱ्याला कुरकुरीतपणा लागतो ना तेव्हा समजून जायचं की चिकन अगदी व्यवस्थित तळलं गेलेलं आहे. मोठा गॅस करून ते वरचं आवरण पटकन कडक होतं, करपून जातं, तर आपल्याला वाटतं चिकन हे तळलं गेलेलं आहे, परंतु ते आतून कच्चं असतं. तर ही काळजी घ्यायची आहे. आता बघा, व्यवस्थित तेल नितळून मस्त चमचमीत जबरदस्त असे सिक्स्टी फाईव्ह आपले तयार झालेत. चला आता दुसऱ्या बॅचमध्ये देखील आपण हे तळून घेणार आहोत. तर अगदी गाड्यावर मिळतो किंवा हॉटेलमध्ये मिळतात ना तसे सिक्स्टी फाईव्ह केलेले आहेत. नक्की करून बघा, केल्यानंतर कमेंट करायला विसरू नका. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.